250 51, 251 तीन वार. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 100 तीन वार. दे रे.
दोन कर आपल्याला.
चला, 50 रुपये तीन वार बदला मांड रे के मार्का. चला, 100, 150, 200, 250, 51, 55, 60, 70, 80, 90, 300, 300 रुपये तीन वार.
अहो एक पर्ची करे, दोन कर आपल्याला.
दे रे. एक एक मांड रे.
दोन कर, दोन.
एक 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 मांडा.
बडे बाई करे.
100, 150, 200, 250, 300, 350, 400, 1, 11, 15, 51, 55, 60, 70, 470, 80, 90, 500 रुपये.
अवधूत पाचशे घे त्याला. 500 11 51 70.
511, 21, 51, 52, 60, 600, 600 रुपये तीन वार. चला, 100, 150, 200, 250, 51, 251, 60, 260 रुपये तीन वार. 200, 600 रुपये, 600 रुपये तीन वार.
एक कर, एक कर.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 100, 110, 110, 15, 20, 125 तीन वार. काय आलं?
125 ला कोण येईल हो?
कोणी बापरे आलं? 50 रुपये PL मार्का. 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 200, 201, 5, 10, 11, 15, 21, 221. हा बघून घ्या असंच आहे. चला, 221, 221, 221, 221. हे बघून घ्या असंच आहे बघा. चला, 221, 221, 221, 221 मांडरी एस मार्का.
एक करे. एक.
तर 271, 271 तीन वार. 271, 75, 80, 90, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये यस मार्का. चला मिरचीवाला. 100, 150, 200, 250, 300, 400, 500, 501, 501, 11, 511, 21, 521, 25 तीन वार. चला, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 20 तीन वार.
एक फोटो मग.
50, 60, 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70, 200, 10, 15, 20, 30, 40, 50, 250, 250, 250, 250, 250, 250, 51 मार. 250, 250, 51, 251 रुपये तीन वार. 10, 20, 30, 40, 50 तीन वार पीएल मार्का.
सारखं हो दादा, एक मिनिट.
100, 125, 200, 250, 300, 10, 20, 30, 40, 50, 350, 350, 350, 350, 350 रुपये तीन वार. 100, 110, 15, 20, 30, 40, 50, 51, 55, 60, 70, 170, 170, 71, 175, 175 रुपये तीन वार. एक पीएल एक त्या बायला मांडरी. 100, 150, 200, 250, 300, 10, 15, 20, 30, 40, 50, 350 रुपये, 350 रुपये तीन वार.
अहो आपल्या 20, 30, 40, 50, 60, 70, 200, 10, 15, 20, 30, 40, 50, 51, 55, 60, 70, 75, 80, 90 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मान खुशाल मार्का. आपले 100, 150, 200, 50, 60, 70, 80, 81, 81, तीन वार.
एक
चला 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 71, 75, 75 रुपये उदार आहे बरं का. 75, 80 रुपये तीन वार. शारदा मावशी तिन्ही पण 30, 40, 50, 60, 70, 80, 80 रुपये, 80, 85 रुपये तीन वार मांडरे के मार्का. आणि दहा चल 50, 60, 100, 100 रुपये यस मार्का. चला 50, 60, 70, 80, 90, 100, 150, 200, 250, 51, 55, 60, 260, 70, 270 रुपये, 270 रुपये तीन वार. 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये यस मार्का. प्रभा मार के पण 10, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये के मार्का. चला 100, 125, 150, 250 रुपये, 200 रुपये, 200, 250, 60, 70, 80, 300, 5, 10, 15, 20, 321 रुपये, 321 रुपये, 321 रुपये पीके मार्का. 100, 150, 200, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 250 रुपये तीन वार. 200, 300, 400, 500, 500 रुपये, 501, 11, 21, 51, 600 रुपये SR मार्का. 100, 125, 150, 200, 10, 15, 20, 30, 40, 50, 250 ST मार्का. 100, 150, 200, 5, 10, 15, 215 रुपये, 215 रुपये, 215 रुपये, 215 रुपये तीन वार. 50.